श्री गुरुचरित्र अध्याय चौदावा. श्री गणेशाय नमः. श्री गुरुभ्यो नमः. नामधारक शिष्य देखा विणवी सिद्धासी कौतुका, प्रश्न करी अतिविषयका एक चित्ते परियेसा. जय जया योगीश्वरा सिद्धमूर्ती ज्ञानसागरा, पुढील कथा विस्तारा ज्ञान होया मासी. उदरव्यथेच्या ब्राह्मणासी प्रसन्न झाले कृपेसी. पुढे कथा वर्तली कैसी विस्तारावे आम्हा प्रती. ऐकोणी शिष्याचे वचन संतोष करी सिद्धापन. गुरुचरित्र कामधेनु जाण सांगता झाला विस्तारे. ऐक शिष्या शिरोमणी भिक्षा केली ज्याचे भुवनी, तयावरी संतोषोणी प्रसन्न झाले परियेसा. गुरुभक्तीचा प्रकारू पूर्ण जाणे तो द्विजवरू, पूजा केली विचित्रू म्हणून आनंद परियेसा. तया साय देव द्विजासी श्री गुरु बोलती संतोषी, भक्त हो रे वंशोवंशी माझी प्रीती तुझवरी. ऐकोणी श्री गुरूंचे वचन साय देव विप्रकरी नमन. माथा ठेवून चरणी न्यासिता झाला पुन्हा पुन्हा. जय जया जगद्गुरु त्रिमूर्तीचा अवतारू, अविद्या माया दिससी नरू वेदागोचर तुझी महिमा. विश्वव्यापक तुची होसी ब्रह्मा विष्णू व्योमकेशी, धरिला वेश तू मानुषी भक्तजन तारावया. तुझी महिमा वर्णावयासी शक्ती कैची आम्हासी. मागेन एक आता तुम्हासी ते कृपा करणे गुरुमूर्ती. माझे वंश पारंपरी भक्ती द्यावी निर्धारी, इह सौख्य पुत्र पोत्री उपरी द्यावी सद्गती. ऐसी विनंती करुणी पुनरपी विनवी करुणावशनी. सेवा करीतो द्वार यवणी महाशूर क्रूर असे. प्रतिसंवत्सरी ब्राह्मणासी घात करीतो जीवेसी. याची कारणे आम्हासी बोलवितसे मजाजी. जाता तया जवळी आपण निश्चय घेईल माझा प्राण. भेटी झाली तुमचे चरण मरण कैचे आपणासी. संतोषोनी श्री गुरुमूर्ती अभयंकर आपुले हाती. विप्रमस्तकी ठेवितो चिंता न करी म्हणूनिया. भय सांडुनी तुवा जावे क्रूर यवना भेटावे. संतोषोनी प्रिय भावे पुनरपी पाठविला आम्हापाशी. जववरी तू परतोनी येसी असो आम्ही भरवसी. तुवा आलिया संतोषी जाऊ आम्ही येथोनी. निज भक्त आमुचा तू होसी पारंपर वंशोवंशी. अखिलाभीष्ट तू पावसी वाढेल संतती तुझी बहुत.
तुझे वंश पारंपरी सुखे नांदती पुत्र पौत्री. अखंड लक्ष्मी तया घरी निरोगी होती शतायुषी. ऐसा वर लादोन निघे साय देव ब्राह्मण. जेथे होता तो यवन गेला त्वरित तयाजवळी. कालांतक यम जैसा यवन दुष्ट परियेसा. ब्राह्मणा ते पाहता कैसा ज्वालारूप होता झाला. विमुख होऊनी ग्रहात गेला यवन कोपत. विप्र झाला भयचकित मणी श्री गुरुसी ध्यातसे. कोपालिया ओळंबयासी केवी स्पर्शे अग्निसी. श्री गुरुकृपा होय जासी काय करील क्रूर दुष्ट. गरुडाची पिलियांसी सर्प तो कवने परिग्रासी. तैसे तया ब्राह्मणासी असे कृपा श्री गुरुची. काय एखादे सिंहासी ऐरावत केवी ग्रासी. श्री गुरुकृपा होय जासी कलिकाळाचे भय नाही. ज्याचे हृदयी श्री गुरु स्मरण त्यासी कैचे भयदारुण. काळ मृत्यू न बाधे जाण अपमृत्यू काय करी. ज्यासी नाही मृत्यूचे भय त्यासी यवन असे तो काय. श्री गुरुकृपा ज्यासी होय यमाचे मुख्य भय नाही. ऐसे परी तो यवन अंतपुरात जाऊन सुषुप्ती केली भ्रमित होऊन. शरीर स्मरण त्यासी नाही. हृदय ज्वाळा होय त्यासी जाग्रत होऊनी परियेसी. प्राणांतक व्यथेसी कष्ट तसे तये वेळी. स्मरण असे नसे काही म्हणे शस्त्रे मारितो घाई. छेदन करीतो अवयव पाही विप्र एका आपणासी. स्मरण झाले तये वेळी धावत गेला ब्राह्मणाजवळी. लोळतसे चरण कमळी म्हणे स्वामी तूची माझा. येथे पाचारिले कवणी जावे त्वरित परतोणी. वस्त्रे भूषणे देऊणी निरोप देतो तये वेळी. संतोषोणी द्विजवर आला ग्रामा वेगवत्र. गंगातीरी असे वासर श्री गुरूंचे चरण दर्शना. देखोनिया श्री गुरुसी नमन करीतो भावेसी. स्तोत्र करी बहुवसी सांगे वृत्तांत अत्यंत. संतोषोणी श्री गुरुमूर्ती तया द्विजा आश्वासिती. दक्षिण देशा जाऊ म्हणती स्थान स्थान तीर्थयात्रे. ऐकोणी श्री गुरुचे वचन विनवी तसे कर जोडून. न विसंबे आता तुमचे चरण आपण येईन समागमे. तुमचे चरणा विने देखा राहो न शके क्षण एका. संसार सागर तारका तुची देखा कृपा सिंधू.
उद्धरावया सगरासी गंगा आणिली भूमीसी. तैसे स्वामी आम्हासी दर्शन दिदले आपुले. भक्तवत्सल तुझी ख्याती आम्हा सोडणे काय नीती. सवे येऊ निश्चिती म्हणून चरणी लागला. येणे परी श्री गुरुसी विनवी विप्रभावेसी. संतोषोणी विनियेसी श्री गुरु म्हणती तये वेळी. कारण असे आम्हा जाणे तीर्थे असती दक्षिणे. पुनरपी तुम्हा दर्शन देणे संवत्सरी पंचदर्शी. आम्ही तुमचे गावासमीपत वास करू हे निश्चित. कलत्रपुत्र इष्टभ्रात मिळून भेटा तुम्ही आम्हा. न करा चिंता असाल सुखे सकळ अरिष्टे गेली दुःखे. म्हणून हस्त ठेविते मस्तके भाक देती तये वेळी. ऐसे परी संतोषोणी श्री गुरु निघाले तेथुनी. जेथे असे आरोग्य भवानी वैजनाथ महाक्षेत्र. समस्त शिष्या समवेत श्री गुरु आले तीर्थे पाहात. प्रख्यात असे वैजनाथ तेथे राहिले गुप्तरूपे. नामधारक विनवी सिद्धासी काय कारण गुप्त व्हावयासी. होते शिष्य बहुवसी त्यासी कोठे ठेविले. गंगाधराचा नंदनू सांगे गुरुचरित्र कामधेनू. सिद्धमुनी विस्तारून सांगे नामकरणीस. पुढील कथेचा विस्तारू सांगता विचित्र अपारू. मन करुणी एकाग्रू ऐका श्रोते सकळीक हो. इति श्री गुरुचरित्रामृते परमकथाकल्पतरो श्री नरसिंह सरस्वती उपाख्याने सिद्धनामधारक संवादे क्रूरयवनशासनं सायदेववरप्रदानं चतुर्दशोऽध्यायः. श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदत्तात्रेयार्पणमस्तु.